नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रघुवीर घाटात दरड कोसळल्याने शाळेचे विद्यार्थी तीन तास बसमध्ये अडकले. घेरा रसाळगड ओझर ओढ्यावर फूट ब्रिज नसल्यामुळे पावसाळ्यात छोटी वासरं वाहून जात असल्याने शेतकरी अडचणीत. जिल्हास्तरीय सुब्रतो फुटबॉल स्पर्धेत रोटरी स्कूलचं यश. शिक्षक समिती खेडतर्फे गुणवंत पाल्य आणि शिक्षक सन्मान सोहळ्याचं आयोजन. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या खेड शहर अध्यक्षपदी अनिल सदरे यांची निवड. सविस्तर वृत्त. खेड येथील रघुवीर घाटात बुधवारी मध्यरात्री दरड कोसळल्यामुळे दरड कोसळलेल्या ठिकाणाहून खोपी येथील शाळेत गुरुवारी सकाळी एस टी बसनं येणारे विद्यार्थी तीन तास अडकून पडले. दरडीतील भली मोठी शिडा रस्त्यावर येऊन पडल्याने काही तासांसाठी रघुवीर घाटमार्गे होणारी वाहतूक खंडित झाली. गुरुवारी सकाळी अकल्पे येथून खेडकडे येणारी एस टी बस घाटातच अडकून पडली. या बसमध्ये खेड तालुक्यातील खोपी येथील शाळेत जाणारे विद्यार्थी होते. या विद्यार्थ्यांना तब्बल तीन तास बसमध्ये अडकून राहावं लागलं. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या यंत्रणांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून दरड हटवण्याचं काम सुरू केलं. गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास दरड हटवल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. घेरा रसाळगड ओझरवाडीच्या जवळून ओझर ओढा वाहत असून पावसाळ्यात या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी असतं. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ आणि पाळीव जनावरं यांना पावसाळ्यात ओढ्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असताना सायंकाळी स्थानिक ग्रामस्थ बबन पवार यांची गुरं ओढापार करत होती. छोटी चार वासरं वाहून जाण्याचा प्रकार यावेळी घडला असून त्यातील तीन वासरांना जीव धोक्यात घालून स्थानिक ग्रामस्थांना वाचवण्यात यश आलंय. एक वासरू अखेर पाण्यात वाहून गेलं. मागील अनेक वर्ष घेरा रसाळगड ओझरवाडीतील ग्रामस्थ स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे ओझर ओढ्यावर फूट ब्रिज बांधणं आणि सदरवाडी रस्त्यानं जोडण्यासाठी सातत्यानं मागणी करतायत. परंतु या गोरगरीब जनतेच्या मूलभूत मागण्यांकडे स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचं दुर्लक्ष होताना दिसतंय. सरकार अजून आमचे किती बळी घेणार असा सवाल संतप्त ओझरवाडीतील ग्रामस्थ विचारू लागले आहेत. गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा आणि युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी अंतर्गत आणि Football Association of Ratnagiri District यांच्या तांत्रिक सहाय्यानं डेरवण येथे जिल्हास्तरीय सुब्रतो फुटबॉल स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी प्रतिस्पर्धकांना चुरशीची लढत देत सतरा वर्षाखालील मुले या गटामध्ये द्वितीय क्रमांक आणि चौदा वर्षाखालील मुले या गटामध्ये तृतीय क्रमांक पटकावून यश मिळवलं. या स्पर्धेकरता रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक श्री कृणाल चव्हाण आणि शीतल घाणेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या खेळाडूंचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेड आयोजित प्राथमिक शिक्षकांचा गुणवंत पाल्य आणि शिक्षक सन्मान सोहळा तेरा जुलै रोजी नऊ ते दोन या वेळेत गणेश मंगल कार्यालय भरणे येथे प्राथमिक शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. यावेळी दहावी, बारावी तसेच उच्च शिक्षित प्राथमिक शिक्षक पाल्य, नवोदय शिष्यवृत्ती परीक्षा, मंथन B D S, M T S परीक्षा, कला क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळवणारे विद्यार्थी, इस्रो नासा परीक्षेमधील यशस्वी विद्यार्थी, होमी भाभा मेडल प्राप्त विद्यार्थी, NET SET, M Ed, B Ed, M A परीक्षेतील यशस्वी शिक्षक, जिल्हा परिषद आणि अन्य संस्थांचे आदर्श शिक्षक पुरस्कार मिळवलेले प्राथमिक शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक यांचा यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. या गुणगौरव समारंभासाठी शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, सरचिटणीस संतोष पावणे, राज्य ऑडिटर अंकुश गोफणे, जिल्हा नेते दिलीप महाडिक, जिल्हा कार्याध्यक्ष रुपेश जाधव, पतपेढीचे माजी चेअरमन सुनील सावंत, जिल्हा उपाध्यक्ष संजय सुर्वे, पतपेढी संचालक सुनील दळवी, जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण खांडेकर, माजी तालुकाध्यक्ष शरद भोसले उपस्थित राहणार आहेत.
या गुणगौरव कार्यक्रमासाठी यशस्वी पाल्यांची नाव नोंदणी गुणगौरव समिती प्रमुख शैलेश पराडकर, श्रीकृष्ण खांडेकर, अमर चव्हाण, दिलीप यादव, संजय गडाळे, नितीन साळुंके, तुकाराम काताळे, निलेश कांदेकर, नारायण शिरकर, दीपक कांबळे, भरत बोडके, विजय कासार, राजेश भागणे, अनंत मोरे, दिनेश पवार, सतीश गजमल यांच्याकडे करावं असं आवाहन करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव धर्मपाल तांबे, कार्याध्यक्ष अमित यादव, कोषाध्यक्ष नवनीत घडशी, उपाध्यक्ष बबन साळवी, कार्यालयीन चिटणीस सुनील पांगुळ आदी मेहनत घेत आहेत. या गुणगौरव समारंभ आणि शिक्षक सन्मान सोहळ्यासाठी सर्व प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींनी आपल्या गुणवंत पाल्यासह उपस्थित राहावं असं आवाहन प्रसिद्धी प्रमुख शैलेश पराडकर आणि दिलीप यादव यांनी केलंय. खेड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षपदी अनिल सदरे यांची निवड करण्यात आली. तसं नियुक्तीपत्र खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते अनिल सदरे यांना प्रदान करण्यात आलं. या प्रसंगी अजय विरवटकर, बाबाजीराव जाधव, संदीप राजपुरे, साधना बोत्रे, सत्तू कदम यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन आणि अपरांत हॉस्पिटल यांच्यातर्फे दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. यामध्ये विविध गेम खेळण्यात आले. या कार्यक्रमाला हेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अजय राजबाळ, सचिव डॉक्टर तुषार मोरे, माजी अध्यक्ष doctor Shyam Gilda, doctor Paresh Malangaonkar, doctor Deepak More, doctor Siddhesh Chikle, doctor Suksham Sarang, doctor Adesh Bhosale आणि chiplun अपरांत हॉस्पिटलचे doctor Yatin Jadhav, doctor Hon, doctor Patankar, doctor Bhaskarrao, doctor Prasad Gadkari आणि खेडमधील डॉक्टर्स बहुसंख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. आज डॉक्टर्स डे निमित्त के जी पी ए आणि अपरांत हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या सर्व डॉक्टरांसाठी मनोरंजनाचे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टरांना त्यांच्या धकाधकीच्या जीवनातून कुठेतरी विरंगुळाचे चार क्षण मिळावे याकरता हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला होता आणि सर्व डॉक्टर मंडळींनी अत्यंत उत्साहाने या कार्यक्रमाचा आनंद लुटला.
नमस्कार, मी doctor Vilas Shelke, K G P A सदस्य, खेड जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन. आज डॉक्टर्स डे साई रिसॉर्ट या अ, सं सं रम्य संध्याकाळी आज आम्ही डॉक्टर्स डे सर्व डॉक्टर्सनी मिळून साजरा केला आणि याचं डॉक्टर यतीन जाधव सर स्वतः अपरांत हॉस्पिटलचे सर्वे सर्व इथे आले होते आणि सर्व त्यांची टीम आली होती अपरांतची. आम्ही का खेडच्या डॉक्टर्सना अपरांत हॉस्पिटलचा कायम सपोर्ट असतो. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल एक चांगलं कोकणातलं अपरांत हॉस्पिटल नावारूपाला येत आहे. आपल्या कोकणातले क्रिटिकल केसेस, जे अत्य अत्यवस्थ रुग्ण आहेत, त्यांच्यासाठी एक वरदान आहे. तर अ, मी यतीन जाधव सरांचं खूप आभार मानतो के जी पी एतर्फे.
पेण तालुक्यात विद्युत पुरवठा खंडित होण्याचा प्रकार वारंवार घडतोय. त्यामुळे जनता अगदी कंटाळून गेली. लोकप्रतिनिधी यांचाही एम एस सी बी अधिकाऱ्यांवर अंकुश राहिला नाही. अधिकारी सुस्तावले. वेळेवर बिल वसूल केली जातात, पण लाईट गेल्यावर वेळेवर लाईट येत नाही. वडखळपासून कासू ते कोलेटी विभागातील तसेच बोरी शिर्की विभाग तीन ते चार दिवस लाईट नसतानाही विद्युत महामंडळाचे अभियंता अधिकारी गप्प आहेत. ते आता चालणार नाही. सात दिवसात विद्युत पुरवठ्याची कामं झाली नाही तर पेण येथील विद्युत महामंडळाच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा माजी जिल्हा परिषद सभापती संजय जांभळे यांनी आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन दिलाय.
पत्रकार बंधूंनो, कासू वडखल वाशी आणि शिव प्रभागामध्ये जो एम एस सी बीचा लाईटचा जो खेलखंडोबा चालू झालेला आहे त्या संदर्भात एकही प्रतिनिधी आवाज उठवत नाही. बिचारी आमची गरीब जनता कुणाकडे जायचं प्रश्न सोडायला हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आजची परिस्थिती अशी आहे की पेण तालुक्यामध्ये अधिकारी वर्ग, कर्मचारी एवढा माज आलेला आहे की त्यांना बोलणारा कुठलाही प्रतिनिधी नसल्या कारणाने आज ते खास करून एम एस सी बीचे अधिकारी कर्मचारी मरुळीने वागत आहेत. प्रत्येक एक दिवसात तीन तीन दिवस यांची लाईट जाते. कुठं पोलावर वायर नाही आहे, कुठं यांच्याकडं स्विच नाहीत लावायला, रात्री जर स्विच ओढला तर यांच्याकडे स्विच नाही आहेत, अशी यांची अवस्था झालेली आहे. आपण विचार करत होतो की आज नाही उद्या सुधारतील, कुठला तरी प्रतिनिधी आवाज याच्यावर उठवील, परंतु प्रतिनिधी आपले घरकोंबडे बसलेले आहेत आणि जनतेच्या प्रश्नाला अजिबात वाचा फोडण्याचं काम करत नाहीत. म्हणून आज नाविलाजस्तव आपल्याला सर्व पत्रकारांना बोलवून मला ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आलेली आहे की ह्यांची टक्केवारी नाही, जर एक महिन्याचा बिल जर भरला नाही तर यांची टक्केवारी चालू होते, त्याला व्याज चालू होते. व्याज पण असा आक्रम टिकले असतोय की हे गोरगरिबाला कळत नाही. आणि खरंच सांगतोय की एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी सुधारावं, नाहीतर येत्या सात दिवसात त्यांना अल्टिमेटम देतोय, जर ही लाईट अशीच जर लोकांची जात असेल, असाच जर लोकांवर अंधकार पसरत असेल तर सात तारखे सात दिवसानंतर आम्ही भव्य मोर्चा हा पेन कार्यालयावर घेऊन जाणार आहोत आणि मग जे काय होईल त्याला जबाबदार एम एस सी बी board राहील.
खेड तालुक्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक अहिरे साहेब यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी रत्नागिरी जिल्ह्याचे अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख सिकंदरभाई जसनाई यांच्यासोबत अल्पसंख्याक सचिव अताउल्ला तिसेकर आणि अरबाज बडे उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या नूतन अध्यक्षपदी महेंद्र शिरगावकर तर सचिवपदी ओम जाधव, खजिनदारपदी माणिक लोहार यांची निवड दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी समर्थ विश्व प्रतिष्ठान शाळेत झालेल्या कार्यक्रमामध्ये करण्यात आली. प्रमुख अतिथी यशस्वी उद्योजक सुरेश पाष्टे तसेच लायन्स क्लबचे प्रांतपाल doctor Virendra Chikle, zone chairman Milind Talathi यांच्या उपस्थितीत शपथविधी समारोह संपन्न झाला. मावळते अध्यक्ष सुरेश चिकणे यांनी वर्षभरामध्ये एकूण सहाशे साठ सेवा कार्य केले, त्याबद्दल त्यांची माहिती उपस्थित मान्यवरांना देण्यात आली. लायन्स क्लब नेहमी समाजकार्यात अग्रेसर असतं. अशा आंतरराष्ट्रीय संघटनेच्या अध्यक्षपदी महेंद्र शिरगावकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंकज शहा यांनी केलं. कार्यक्रमामध्ये खेडचे माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, नागेश तोडकरी, बिपिनदादा पाटणे तसेच शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, मनसे शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, माजी नगरसेवक अंकुश विचारे, नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग तसेच खेडमधील प्रतिष्ठित व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांना माझा नमस्कार. लायन इंटरनॅशनल क्लबने अ, ला- खेड अ, लायन्स क्लब अ, अध्यक्षपदावर माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास परिपूर्ण असलेले पूर्ण ताकदीने मी प्रयत्न करीन आणि खेड शहरामध्ये, खेड ग्रामीण भागामधील गरीब जनतेला अ, शालेय शिक्षणासाठी लागणारं साहित्य आम्ही लायन्स क्लबच्या माध्यमातून अ, देऊ. अ, गरजू विद्यार्थ्यांना आम्ही लायन्समार्फत अ, शालेय साहित्य देऊ. तसेच माझ्या विनंतीला मान देऊन खेड शहरातील माझे प्रतिष्ठित अ, सन्माननीय सर्व मित्र परिवार अ, कार्यक्रमाला उपस्थित झाला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामविकासाचा कणा आणि लोकशाहीचा पाया खऱ्या अर्थानं बळकट करणाऱ्या राज्याच्या विविध भागांमधील निवडक चौदा सरपंच बंधू भगिनींना लोकमत वृत्त समूहातर्फे लोकमत सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आलं. सदर कार्यक्रम मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. सामाजिक जनजागृतीसह आमच्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधींना पाठिंबा देण्याचं काम लोकमत वृत्तसमूह करतंय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. माध्यमातून प्रथमच लोकमत समूहाच्या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहता आल्याचं समाधान योगेशदादा कदम यांनी बोलताना व्यक्त केलं.
ग्रामविकासाला चालना देणारे घटक जसे वीज व्यवस्था, जलव्यवस्थापन, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, ई प्रशासन, शासकीय योजना, ग्रामरक्षण आणि पायाभूत सुविधा या क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या सरपंचांना या विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्याला ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे, कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे, लोकमत वृत्तसमूहाचे मुख्य संपादक राजेंद्र दर्डा, सहव्यवस्थापकीय आणि संचालकीय संपादक ऋषी दर्डा, महाराष्ट्राच्या विविध गावांमधून आलेले सरपंच आणि मान्यवर उपस्थित होते. खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने खेड पोलीस ठाण्याचे नवीन पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी खेड तालुका अध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष सूरज जोगळे, महिला तालुका अध्यक्ष तेजा बैकर, खेड शहराचे प्रमुख नेते मंगेश भागवत, रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस गीता घाणेकर, ज्येष्ठ नेते कैलास यादव, तालुका महिला सचिव राजश्री चव्हाण, पालकर मॅडम सुनंदा निकम, तुकाराम साबळे, फैजल मणियार, चंद्रशेखर हेळगावकर आणि विनोद मोहिते उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.